श्री स्वामी समर्थ. तर आज वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे. तर ही तिथी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी आहे. या दिवशी साजरी केली जाते. तर हा दिवस भगवान विष्णू आणि शिवांची पूजा करण्यासाठी हे दोन्ही दिवस हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. तर 2025 या दिवशी 4 नोव्हेंबर वार मंगळवार या दिवशी आपल्याला साजरी करायची आहे ही तिथी. हा दिवस जो आहे तर हा दोन्ही देवाला समर्पित केला जातो, जसं की श्रीहरी आणि शिव यांना समर्पित हा दिवस केला जातो. तर सकाळी शिवपूजा केल्यानंतर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला वैकुंठ चतुर्थी असं म्हटलं जाते. म्हणून यावेळी हरी आणि हर यांचे मिलन होत असते. यावेळी महादेवाच्या संबंधित आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय जे आहेत ते केले जातात. तर वैकुंठ चतुर्दशी ही आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारी एक व्रत म्हटले गेलेले आहे. या दिवशी जे आपण हातात काम घेतले तर ते पूर्णतास जात असते असं सुद्धा म्हटलं जाते. म्हणून या दिवशी काही उपाय केलेले जे आहेत तर ते आपल्याला साध्य होत असतात, त्याचं दुप्पट पटीने आपल्याला फळ प्राप्त होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. तर 11 काळे तीळ आणि 1 गुळाचा खडा अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये प्राप्ती होते, संकट दूर होतात, घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि जीवनात येणारे अडचणी दूर होतात, जन्मोजन्मींचे पाप नष्ट होतात, नकळकळ झालेल्या दुःखापासून संकटापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि आपल्या जीवनामध्ये यश संपत्ती सर्व काही मिळेल आणि संकट दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. आपल्या आयुष्यामध्ये धन संपत्ती यामध्ये कधीच आपल्याला कमतरताही भासणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये हा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र लिहायला विसरू नका. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम लवकर उठायचं आहे. थोडंसं गोमूत्र आणि काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर अत्यंत महत्त्वाचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. स्वच्छ पाण्याचा कलश इथे आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर हा उपाय करत असताना तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. तर प्रदोष काळ झाल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, पाणी घेत असताना आपल्याला स्वच्छ पाणी इथे घ्यायचं आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर पहा, आपल्या जीवनामध्ये जी साडेसाती आहे ती कमी होण्यासाठी, आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, मुलाची, घराची, पतीची प्रगती होण्यासाठी, आपल्या जीवनात जे आपण नकळत कळत झालेले पाप आहे त्यातून आपल्याला मुक्तताही व्हावी, शत्रुता कायमचा दूर व्हावा आणि आपल्या जीवनामध्ये जो शत्रू आहे तर तो शत्रू वितळेल आणि सर्व कामात आपल्याला यश मिळेल. घरामध्ये सुख संपत्ती आणि माता लक्ष्मीला घरामध्ये खेचून आणण्यासाठी, चौबाजूने पैसा हा आकर्षित होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो.
काळे तीळ जे आहे तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी म्हटले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर स्वच्छ पाणी पिण्याचंच घ्यायचं आहे. एका कलशामध्ये चुकूनही नळाचं किंवा टाकीतलं पाणी या दिवशी घ्यायचं नाही. हे पाणी आपल्याला कलशामध्ये घ्यायचं आहे. यामध्ये 11 तीळ जे आहे तर ते काळे तीळ टाकायचे आहेत. तर त्यानंतर एक गुळाचा खडा जो आहे तर थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर हे पाणी जे आहे तर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यानंतर शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला एक शुद्ध फुलवातीचा 2 वातीचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. तर वैकुंठ चतुर्दशी ही बुधवारी आल्यामुळे या दिवशी श्रीहरी विष्णू आणि भगवान शिव शंकराची पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतात. आपल्याला उत्तर दिशेला उभे राहायचे आहे आणि हा दिवस श्रीहरी विष्णू आणि भगवान शिव यांना समर्पित केल्यामुळे या दिवशी श्रीहरी विष्णूला आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान शिव यांना तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि जीवनात येणाऱ्या समस्येचं आपण निवारण करण्यासाठी प्रखर पितृदोष लागलेला आहे तो कमी करण्यासाठी हे तीळ जे आहे तर 11 तिळाचे दाणे यामध्ये टाकून आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे, डोकं टेकवायचं आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ डोकं टेकून आपल्याला मागायची आहे. तर हा उपाय जो आहे तर तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्येही करू शकता. त्यानंतर कलश आपल्याला चुकूनही धुवायचा नाही, घरी घेऊन यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी भरून आपल्याला ईशान्य दिशेला एक दिवस ठेवायचा आहे. चुकूनही दक्षिण दिशेला हा कलश जो आहे तर ठेवायचा नाही. दुसऱ्या दिवशी हा जो कलश भरून ठेवलेला आहे तर तो तुळशीला अर्पण करायचा आहे. असं म्हटलं जाते की आपल्या घरामध्ये जे दुःख आहे, संकट आहे किंवा वाद आहे ते कमी होत असतात आणि सर्व कामात यश मिळत असते. त्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये वाद विवाद व मुलगा असेल, आई असेल किंवा वडील असेल यांच्यामध्ये एकोपा राहिलेला नसेल, वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये वाद होत असेल, घरामध्ये वातावरण जे आहे ते शुद्ध नसेल किंवा शांततेचं वातावरण तयार व्हावं आणि दोघांचे प्रेमाचे संबंध राहिलेले नसेल, म्हणून हा जर उपाय तुम्ही जर या दिवशी केला तर सर्व कामामध्ये यश मिळेल. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सर्व सुख आपल्याला लाभावं त्यासाठी इथे आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल. यामध्ये शुद्ध फुलवात जी आहे ती तुपाची टाकायची आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला कुंकू आणि हळद जी आहे ती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर दिव्यामध्ये तेलही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर भगवान शिव आणि श्रीहरी विष्णूजवळ म्हणजेच आपल्या देव मंदिराजवळ जायचं आहे, देवघराजवळ, आणि थोडंसं कुंकू जे आहे ते भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायचं आहे. आपल्याला भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि उजव्या पायाजवळ आपल्याला जे कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे आणि हळद जी घेतलेली आहे तर ती डाव्या साईडला आपल्याला त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे तर तिथे अर्पण करायचं आहे. यामुळे पती पत्नीमध्ये जे वाद आहे तर ते कमी होतात. आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकराकडे मागायची आहे. पती पत्नीमध्ये जे वाद आहे, नात्यामध्ये गोडवा येण्यासाठी, वाद कमी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. घरामध्ये सुख समृद्धी राहावी, घरामध्ये सुख संपत्ती लाभावी, पती पत्नीमध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूला प्रार्थना करायची आहे आणि कुंकू अर्पण केलेला आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला काढून एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. पुरुषांनी आपल्या कपाळाला हळदीचा टिळक लावायचा आहे आणि कुंकू जे आहे तर ते स्त्रियांनी आपल्या कपाळाला लावायचं आहे. असा चमत्कार एका रात्रीतून होत असतो. पती पत्नीमध्ये वाद झालेले आहेत तर ते कमी व्हायला लागतात, त्यांच्यामध्ये एकोपा तयार होतो आणि कधीही वाद होत नाही. तर तिसरा उपाय जो आहे तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त करून घेण्यासाठी, पैसा घरामध्ये टिकण्यासाठी, कर्ज कमी करण्यासाठी, त्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. स्वच्छ पिण्याचं पाणी यामध्ये भरायचं आहे आणि त्यानंतर या पाण्यामध्ये एक गुळाचा खडा आपल्याला टाकायचा आहे. एक बेलपत्र आपल्याला इथे घ्यायचं आहे. घेत असताना जे देठ आहे तर ते काढून या पाण्यामध्ये आपल्याला बेलपत्र टाकायचं आहे. 3 पानाचं घेऊ शकता किंवा 5 पानाचं घेतलं तरीही चालेल. तर बेलपत्र घेत असताना किडलेले किंवा तुटलेले पानं जे आहे ते चुकूनही घेऊ नका. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे तर एक शुद्ध तुपाचा दिवासुद्धा घ्यायचा आहे आणि शिवमंदिरात आपल्याला जायचं आहे. त्यानंतर कलशातील बेलपत्र आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि जे पाणी आणलेलं आहे तर ते शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पाण्याला आपल्याला काय करायचं आहे तर अष्टगंधक किंवा चंदन असेल तर भिजवायचं आहे शुद्ध जलाने आणि एक तुळशीची काडी घ्यायची आहे. तुळशीच्या काडीने आपल्याला या पानावर श्रीराम हे जे मंत्र आहे तर ते लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे गुळगुळीत भाग आहे तर शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि देठ जे आहे तर ते आपल्याकडे यायला हवे अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. 108 जर तुमच्याकडे जर पानं असेल, जे बेलपत्र आहे ते असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अर्पण करू शकता. पान अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती मागायची आहे.
असं म्हटलं जाते की शिवपिंडीवर अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपल्या जीवनातील जेवढे दुःख आहे ते संपतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीचीही पूजा करण्याला हा दिवस खूप महत्त्वाचा म्हटला जातो. म्हणून या दिवशी कलशातील थोडं पाणी जे आहे तर ते आपल्या पिंपळाच्या झाडालाही अर्पण करायचं आहे. चिमूटभर तीळ जे आहे ते अर्पण करायचे आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तिथे एक तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे काय होते तर आपल्या जीवनातील जे शत्रुपीडा आहे, पितृदोष आहे तो कायमचा दूर होतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जेव्हा तुम्ही दीप किंवा फुलवात लावता किंवा दोन वाती करून एक कणकेचा किंवा मातीचा दिवा लावता तर आपल्या जीवनात जे सकारात्मक लहरी आहे ते प्राप्त होतात आणि आपल्या मनामध्ये शुद्ध विचार यायला लागतात. संध्याकाळी प्रदोष काळ संपल्यानंतर आपल्याला ही पूजा करायची आहे, कारण दिवसभर लक्ष्मी या झाडावर वास करत नाही तर अलक्ष्मी वास करत असते. म्हणून आपल्याला आवर्जून काळजी जी आहे ती घ्यायची आहे, कारण दिवसभरामध्ये चुकूनही पिंपळा झाडाची पूजा केली जात नाही संध्याकाळी, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबर 33 कोटी देव या झाडावर वास करत असतात संध्याकाळी आणि दिवसभर अलक्ष्मी वास करत असते. म्हणून चुकूनही दिवसभर पूजा करू नका, फक्त प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची आहे. यामुळे जीवनातील शत्रू जे आहे ते संपतात, पीडा संपते, नकारात्मकता लागत नाही, वास्तुदोष संपतो आणि उपाय संध्याकाळी करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.